आपलं कल्याण करून घेण्यासाठी परमार्थ करणारे थोडे. हा, परमार्थातून आपलं कल्याण म्हणजे आपला स्वार्थ साधण्यासाठी परमार्थ करणारे भरपूर झाले. मग तसं देवानं मला हे पुंडलिक कस कसा बघूयाची टेस्ट म्हणला. चंद्रभागेला सांगितलं, म्हणजेच भीमा नदीला सांगितलं. ह्याने भीमा नदीच्या काठावर बसलं तो कोण? पुंडलिक. भीमेला आज्ञा केली, जा खळखळ वाहत जा त्याला घेऊन म्हणले तसे तिकडे. कारण अगोदर परीक्षा बघत असतो देव. आणि त्या भीमेच्या काठावर जे कुटिया निर्माण करून त्या कुटियामध्ये आई वडिलाचे पाय दाबत सेवा करत तो रात्र रात्र बसायचा पुंडलिक. आणि एके रात्री असाच प्रसंग झाला, आई वडिलाची सेवा करत असताना असं भीमा नदी वाहत आली, खळ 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 वाहत आली. आता सगळ्याला वाटू लागले की आता पुंडलिकाच्या आई वडिलांना पुंडलिकाला बुडवती का काय. परंतु कसं असतंय, भगवान परमात्म्यावर ज्याची अतूट श्रद्धा असते, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आले या आघात निवाराया. असा तो परमात्मा आज्ञा दिल्याबरोबर भीमा नदी वाहत आली महाराज. आणि आता घेऊन जाते का काय की वाटू लागलं. परंतु पुंडलिकाचं आई वडिलाच्या सेवेचं एवढं सामर्थ्य होतं महाराज की पुंडलिकाला धक्का सुद्धा लागलेला नाही. भीमा नदी काय झाली, असं पुंडलिक इथं बसलेलं आहे आणि अशी नदी आली, इकडून असं आली नाही इकडे गेली नाही, ती असं गेली ना असं इकडून गेली, म्हणजे चंद्राकार वाहिली. म्हणून त्यावेळेस पासून त्या भीमेला फक्त पंढरपुरातच काय म्हणलं जातंय, चंद्रभागा. याचं कारण काय?